नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. पेन बँकेच्या खातेदारांना पाच लाखांपर्यंत रक्कम मिळणार, सुधाकर घारे यांच्या पुढाकारातून सहकार मंत्र्यांचे आश्वासन. आई वडील गुरुजनांच्या नजरेत स्वाभिमान असेल तेव्हाच तुम्ही सर्वोच्च पदावर असाल, पंजाब बँकेच्या डीजीएम राजश्री जाधव यांचे प्रतिपादन. तेरा जानेवारीला नवी मुंबईत महारोजगार मेळावा, नोकरीची संधी देणाऱ्या शेकडो कंपन्यांचा सहभाग. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास, वरईतील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. एक इंचही जमिनीला हात लावून देणार नाही, सिडकोला इशारा. पंच्याण्णव गावचे प्रकल्पग्रस्त एकवटले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते गणपती घाटाचे भूमिपूजन. नवी मुंबईतील पावणे एम I D C मधील कंपनीला भीषण आग. पागोटे ग्रामपंचायतीकडून शिवस्मारकाचे लोकार्पण. अक्षय पात्र फाउंडेशनच्या नवीन स्वयंपाकघराचे दीपक केसरकर यांच्या हस्ते उद्घाटन. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रालयात पेन अर्बन बँक ठेवीदार आणि खातेदारांची पाच लाखांपर्यंत रक्कम मिळवून देण्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या पुढाकारातून बैठक झाली. पेन अर्बन बँक ठेवीदार आणि खातेदारांना न्याय मिळवून देण्याचा घारे यांचा प्रयत्न आहे. पेन अर्बन बँक बंद होऊन जवळजवळ तेरा वर्ष होऊन गेले. पेन बँकेच्या दोन लाखांहून अधिक ठेवीदारांना आजतागायत न्याय मिळाला नाही. जवळजवळ आठशे ठेवीदारांचा मृत्यू झाला आहे. केंद्र शासनाने पाच लाख पर्यंतच्या ठेवी ठेव हमी योजनेअंतर्गत संरक्षण दिले आहे. बँकेचे एक लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणचाळीस ठेवीदारांना लाभ दिल्यास पंच्याण्णव टक्के ठेवीदार मोकळे होतील आणि जवळपास चारशे त्रेचाळीस कोटी रुपये द्यावे लागतील. एक हजार पाचशे दहा ठेवीदारांची रक्कम एकशे अडुसष्ट कोटी रुपये असून त्यांनाही पाच लाखांपर्यंत मिळून उर्वरित रक्कम बँकेच्या पैशातून, मिळकतीच्या विक्रीतून देता येईल, अशी मागणी पेन अर्बन बँक ठेवीदार खातेदार संघर्ष समितीने सुधाकर घारे यांच्याकडे केली होती. सुधाकर घारे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्याकडे संबंधित मागणीबाबत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे बैठक लावण्याची विनंती केली.
खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आपल्या दालनामध्ये सुधाकर घारे आणि पेन अर्बन बँक ठेवीदार खातेदार संघर्ष समितीचे सदस्य यांच्या समवेत बैठक घेतली. या बैठकीत ठेवीदार खातेदार यांचे पैसे मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी स्वतः जातीने लक्ष देऊन प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यात येईल असे सांगितले. या बैठकीनंतर सुधाकर घारे यांनी पेन बँक ठेवीदार आणि खातेदार यांना न्याय नक्की मिळेल असा विश्वास व्यक्त केला. Bureau report, Sanvad Marathi live, Mumbai. धन, ऐश्वर्य, पद सर्व बघायला मिळते, पण यशाच्या सर्वोच्च शिखरावर असताना आई वडील गुरुजनांच्या नजरेत स्वाभिमान दिसेल तेव्हाच तुम्ही सर्वोच्च पदावर असाल, असे मत पंजाब नॅशनल बँकेच्या डीजीएम राजश्री जाधव राऊत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले आहे. शिक्षण घेताना इंग्लिश शिकलात, कोणत्या शहरातून आलात किंवा श्रीमंत घरातील आहात याला महत्त्व नसून तुमच्या गुणवत्तेवर भवितव्य ठरते. जनता विद्यालयाची विद्यार्थी असल्याचा अभिमान असल्याचे सांगून राजश्री जाधव यांनी हार्डवर्क करा, ध्येय आत्मसात करण्यासाठी जिद्द बाळगा, यश नक्कीच मिळेल असे मौलिक मार्गदर्शन केले.
इंग्लिश मीडियमच असायला हवं असं गरज नाही. त्याच्यामुळे मी म्हणते की मी सुद्धा माझे पहिली ते चौथी म्युन्सिपाल्टी स्कूलमध्ये झालं. मी जनता विद्यालयाची विद्यार्थिनी आहे हे मी खूप प्राऊडली सांगते. आणि या ह्याच्यासाठी तुम्ही कुठल्या शाळेतून आलात, कुठल्या शहरातून आलात, कुठल्या शालेय संस्थेतून आलात किंवा कुठल्या श्रीमंत घराण्यातून आलात याची खरंच गरज नसते. गरज असते ती तुमच्या हार्डवर्कची. सक्सेसला कधीही शॉर्टकट नसतो.
आजच्या डिजिटल युगात भरपूर प्रलोभने, आकर्षण आहेत. आपल्याला वाट दाखवायला कोणी मिळत नाही. असे असताना शालेय जीवनात शिक्षक आपल्याला वाट दाखवण्यासाठी मार्गदर्शन करतात, त्यांचा आदर करा, असे आवाहन खालापूर नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी रश्मी चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना केले. वार्षिक स्नेहसंमेलनाचा आनंद लुटा, मजा करा, नंतर भरपूर अभ्यासही करा, असेही त्या म्हणाल्या.
ते तुम्ही भरपूर जगून घ्या, कारण शाळेचे हे दिवस तुम्हाला परत कधीच अनुभवायला मिळणार नाही. आणि सगळ्यांना मी एकच म्हणेल की आता आपण डिजिटल युगात वावरतोय. डिजिटल युगामध्ये आता आपल्याला आकर्षणं, प्रलोभनं भरपूर आहेत, पण वाट दाखवणारा असा कोणी माणूस आपल्याला शक्यतो मिळत नाही. तर शाळेतले जे शिक्षक असतात ते आपल्याला चांगली नेहमीच चांगली वाट दाखवतात. शाळेतले शिक्षक हे आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवण्यासाठी एक आपल्याला मार्ग नेहमीच उपलब्ध करून देतात.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी सावित्रीच्या लेकीस आपण पाहुण्या म्हणून बोलावले असून त्याही मराठीतच शिक्षण घेऊन उच्च पदावर कार्यरत आहेत, असे संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांनी यावेळी सांगितले. शाळेची शिस्त पाळा असे आवाहनही पाटील यांनी केले.
आणि खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला सावित्रीच्या लेकी या प्रमुख पाहुण्या म्हणून हजर आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. विद्यार्थी मित्रांनी खरोखरच ज्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी असे पाहुणे आज आम्हाला लाभले आहेत. आमच्या राजश्री ताईचं तर खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो की खोपोलीसारख्या शहरामध्ये एका सामान्य कुटुंबात जन्म घेतलेली ही माझी भगिनी, नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलेली, त्यानंतर जनता विद्यालयाच्या शा जनता विद्यालयासारख्या त्यावेळच्या छोट्याशा शाळेत प्रवेश घेऊन के एम सी महाविद्यालयात आपलं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत पूर्ण करणारी ही आमची खोपोलीची लेक आज एका उच्च पदावरती बँकेची डी जी एम म्हणून काम करते याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जनता विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून पंजाब नॅशनल बँकेच्या डी जी एम राजश्री जाधव राऊत, तर पारितोषिक वितरणासाठी खालापूर नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी रश्मी चव्हाण, मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाह किशोर पाटील, संचालक दिलीप पोरवाल, पालक संघाचे उपाध्यक्ष हिरामण गायकवाड उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली. प्रकल्पग्रस्तांचे नेते माजी खासदार दिबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त तेरा जानेवारीला नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृहात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण कृती समिती, स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्थांच्या माध्यमातून महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याला विविध क्षेत्रातील शंभरपेक्षा जास्त कंपन्यांचे अधिकृत प्रतिनिधी हजर राहणार आहेत. प्रस्तावित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणारा शिवडी न्हावा शेवा सी लिंकच्या माध्यमातून निर्मित होणाऱ्या रोजगाराच्या संधी, त्याचप्रमाणे नवी मुंबईत प्रस्तावित I T park यासह विविध क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी पाहून त्यानुसार प्रशिक्षण आणि इतर मार्गदर्शन या महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून होणार असून नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील शिक्षित, प्रशिक्षित आणि बेरोजगार तरुणांसाठी हा महारोजगार मेळावा वरदान ठरणार असल्याचे यावेळी माजी खासदार संजीव नाईक यांनी बोलताना सांगितले.
भूमिपुत्र स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, दिबा पाटील संघर्ष समिती संस्था, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ अशा सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, तशाच पद्धतीनं इतर म्हणजे याच्यामध्ये फक्त प्रकल्पग्रस्तांचाच रोजगार नाही तर या शहरामध्ये राहणारा जो रहिवासी आहे, ठाणे रायगड विभागात राहणारे जे इथले जे रहिवासी आहेत, बेरोजगार असतील किंवा नवीन जी पिढी आहे ज्यांनी आता शिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, ज्यांना प्रशिक्षण मिळालेलं आहे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. यासाठीचा हा मेळावा खूप महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, नवी मुंबई. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत वरई ग्रामपंचायत हद्दीतील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, माजी उपसभापती मनोहर थोरवे आणि शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रमोद भुसारी, समीर ठाकरे, निवास भुसारी, रामदास भुसारी, भालचंद्र भुसारी, ज्ञानेश्वर भुसारी, गणपत भुसारी, महेंद्र भोईर, रमेश भुसारी, गणेश भुसारी, महेश चोरगे, शिवाजी भुसारी, संभाजी भुसारी, पंकज भुसारी, पंकज घोडे, भावेश मालुसरे, महेश मोडक, विनोद देशमुख, संतोष देशमुख, हर्षल देशमुख, मोहन देशमुख या प्रमुख कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. पंच्याण्णव गावच्या प्रकल्पग्रस्तांनी सिडकोला हरकती देत सिडकोने काढलेल्या नोटीसला विरोध असल्याचे सांगितले. दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे सिडकोने नैनासह इतर ठिकाणी जमिनी घेतल्या आहेत. तिथे केंद्राचा कायदा बाजूला ठेवत अंमलबजावणी न करता शेतकऱ्यांना फायदा मिळवून न देता मनमानी पद्धतीने सिडकोचा कारभार सुरू असून त्याला आमचा विरोध असल्याचे प्रकल्पग्रस्तांनी सांगितले. उरण भागात पिकत्या जमिनी, राहती घरं आहेत, ती संपादन करण्यासाठी नोटीस काढली असून नोटीसमध्ये आमची गावं, घरं, जमिनी उद्ध्वस्त होणार आहेत. या भूसंपादनाला आमची हरकत आहे. शेतकऱ्याच्या एकाही इंच जमिनीला आम्ही हात लावू देणार नाही. सिडकोला आमचा इशारा आहे. हा निर्धार करून सर्व प्रकल्पग्रस्त हरकती घेऊन आलो आहोत. सिडकोने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर येणाऱ्या काळात प्रकल्पग्रस्त कठोर भूमिका घेणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा आहे, त्या क्रमा त्या कायद्याप्रमाणे रेडी रेकनरच्या चारपट रक्कम द्यायला लागते भूसंपादनाची आणि वीस टक्के ह्या विकसित भूखंड द्यायला लागतात. परंतु सिडको सगळ्या ज्या काही नैना असेल, बेलेंडा कॉरिडॉर असेल, महागार्ग असेल, ज्या ज्या ठिकाणी जमिनी घ्यायचा आहे तो केंद्र सरकारचा कायदा हा बाजूला ठेवतोय, त्याची अंमलबजावणी करत नाही आणि त्या कायद्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळू देताना मनमानी पद्धतीने जे काही त्यांचं ॲक्विजिशन चालू आहे त्याला आमचा विरोध आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. कर्जत तालुक्यातील शिरसे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजनमधून बारा लाख रुपये गणपती घाटासाठी मंजूर करण्यात आले असून जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्या मागणीनुसार हा निधी उपलब्ध करण्यात आला आहे. गणपती घाटाचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, सरपंच आरती भोईर, उपसरपंच रवींद्र भोईर, सदस्य महेंद्र भोईर, सदस्य शोभा पवार, कल्पना गायकवाड, रायगड युवा सेना सचिव संदीप भोईर, माजी सदस्य विजय देशमुख, माजी उपसरपंच मनीषा दळवी, प्रमोद देशमुख, उमेश देशमुख, ग्रामपंचायत सदस्य गीता देशमुख, मुकुंद पवार, सदा पवार, कोंडुवरे, दीपक कदम, कृष्णा पवार उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. Navi मुंबईतील पावणे एम I D C परिसरात महापे येथील मेहक केमिकल कंपनीला भीषण आग लागली होती. ही केमिकलची कंपनी असून कंपनीमध्ये असलेले कामगार सुखरूप आहेत. आग लागल्याचे कळताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या पाच गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्यात आली आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ही केमिकलची कंपनी असल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून आजूबाजूला अनेक आस्थापनांची कार्यालये आहेत, त्यामुळे आग पसरण्याची भीती निर्माण झाली होती. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Shivsamarth परिवर्तन आघाडीची विजयाची वर्षपूर्ती आणि वचनपूर्ती सोहळ्यानिमित्त एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या गौरवशाली शेतकरी लढ्यातील हुतात्म्यांना अभिवादन करून पागोटे ग्रामपंचायतीच्या वतीने भव्य शिवस्मारकाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात करण्यात आले. पागोटे गावात रायगड जिल्हा परिषद शाळेच्या आवारात बसवण्यात आलेल्या हुतात्म्यांना सर्वप्रथम मानवंदना देण्यात आली. त्यानंतर माजी आमदार मनोहर भोईर आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते शिवस्मारकाचे उद्घाटन करण्यात आले. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
अक्षय पात्र फाउंडेशनचे साईनगर पनवेल येथील नवीन सेंट्रलाइज किचन सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, फाउंडेशनच्या अध्यक्षा अमितासना दासा यांच्या हस्ते करण्यात आले.
अक्षय पात्र फाउंडेशनचे हे राष्ट्रीय स्तरावरील अडुसष्टावे आणि महाराष्ट्रातील चौथे स्वयंपाकघर आहे. याद्वारे सत्तर शाळांमधील वीस हजारहून अधिक मुलांना याद्वारे पोषण आहार दिला जाणार आहे.
बघा, ज्याला शाकाहारी जेवायचं जेवावं, मांसाहारी जेवायचं मांसाहारी जेवावं. पात्राला आम्ही सूट दिलेली आहे की त्यांनी शुद्ध शाकाहारी जेवण, कारण इस्कॉनशी संबंधित संस्था आहे आणि त्याच्याचबरोबर असा सुद्धा निर्णय घेतला आहे की ज्या शाळेमध्ये पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त मुलं, ती शाळा संपूर्ण शाकाहारी असावी.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.